नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघतोय इंग्रजी व्होकॅब्युलरी आणि त्यामधलं सिनॉनिम्स आपण बघतोय. पार्ट नंबर 8 आहे. प्रत्येक लेक्चरमध्ये आपण एक 25 ते 30 प्रश्न बघण्याचा प्रयत्न करतोय. ABHYAS KATTA app आहे, आलेले प्रश्न या ठिकाणी आपण घेतोय TCS, IBPS आणि इतर विविध एक्झाम्सला. पहिला शब्द तुमच्या समोर आहे समानार्थीमधला प्रिन्सिपल. तुम्हाला एक वाक्य दिलं होतं, the principal. बघा, म्हणजे ते एका वाक्यामध्ये ना दोन पद्धतीचे शब्द वापरले गेले होते. वाक्य असं होतं, the principal, बघा प्रिन्सिपल इथलचं असं लिहिलं होतं, PAL, of a college must be a man of principles. पण इथलच्या प्रिन्सिपलची स्पेलिंग वेगळी आहे, प्रिन्सिपल्स PLS. आणि मग तुम्हाला विचारलं meaning of the word principle, या प्रिन्सिपलचा मिनिंग तुम्हाला विचारला आणि पुढे दिलं invested money, a rule or a theory, moral rule आणि चीफ. चीफ तर तुम्ही याला म्हणणार, या वरच्या प्रिन्सिपलला. ही प्रिन्सिपल म्हणजे तत्व आहेत आणि या तत्वांसाठी शब्द येतो मोरल रूल. मोरल रूल असं आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. पुढचा शब्द दिला होता कॉन्सिल, CONCEL. Conceal म्हणजे काय असं तुम्हाला विचारलेलं होतं. Reveal, construct, hide, concern. Conceal म्हणजे काय? रिव्हील तर त्याच्या विरुद्धार्थी आहे. रिव्हील म्हणजे उघड करणे म्हणतो आपण त्याला. कन्स्ट्रक्ट म्हणजे आपण त्याला रचना करणे असं म्हणतो, कन्स्ट्रक्ट. हाईड म्हणजे लपवणे असं म्हणतो आपण. बघा, हे कॉन्सिल म्हणजेच लपवणे, ज्याला आम्ही हाईड असं म्हणतो आहोत. कन्सर्न म्हणजे एखाद्याशी चर्चा करणे, तो एक वेगळा शब्द आहे कन्सर्न. पुढे आपण जातोय. पुढचा शब्द तुमच्या समोर होता डिसीज, DECEASE, disease. शब्द भारी आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. आणि मग ऑप्शन होते, पहिला ऑप्शन होता डेथ. डिसीज म्हणजे डेथ म्हणणार का तुम्ही त्याला, मृत्यू म्हणणार का? दुसरं होतं डिसीज म्हणजे रोग, DISEASE असा हा शब्द होता. हा डिसीज म्हणजे त्याला आपण रोग म्हणतो. मॅलडी म्हणजे काय? MALADY, हा एक ऑप्शन होता, गंभीर आजार वगैरे असेल त्यासाठी. आणि इंजुरी, इंजुरी म्हणजे जखम. पण हा जो डिसीज आहे DECASE, disease म्हणजेच डेथ.
पुढे जातोय आपण. स्ट्रेंज म्हणजे काय? स्ट्रेंजचा synonym wonder, miracle, queer, old. Strange. Strange म्हणजे ना विचित्रपणा म्हणतो आपण त्याला, विचित्र काहीतरी वागतोय वेगळे. वंडर म्हणजे आश्चर्यकारक आहे, मिरॅकल म्हणजे चमत्कारिक आहे, स्ट्रेंज म्हणजे विचित्रपणा, काहीतरी संदिग्धता. QUEER. बघा, स्ट्रेंजसाठीचा हा शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. अडल्ट्रेशन म्हणजे काय? बघा, अडल्ट्रेशन इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा असा शब्द तुमच्या समोर आहे, अडल्ट्रेशन. आणि मित्रांनो, याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. यामध्ये खाली ऑप्शन होते voluntary offer, becoming adult, making impure आणि लेस इन वेट. अडल्ट्रेशन म्हणजे काय? आपण ते विज्ञानामध्ये बघत असतो बघा, मेकिंग इम्प्युअर, भेसळ करणे म्हणतो ना आपण, मेकिंग इम्प्युअर, अडल्ट्रेशन आपण याला म्हणतोय, भेसळ करणे याला आपण म्हणतोय. लक्षात तुम्हाला ठेवायचंय. पुढचा प्रश्न होता पोलाईट नावाचा शब्द दिला होता आणि त्याला समानार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा होता. मला वाटतं पोलाईट हा एकदम सोपा शब्द तुमच्यासाठी आहे. ऑप्शन होता र्यूड, अँग्री, कर्शियस आणि हॅपी. पोलाईट म्हणजे आपल्याला माहिती आहे विनम्रता, आणि त्याच्यासाठी जो शब्द आहे ना तो हा आहे COURTEOUS, कर्शियस म्हणतोय आपण त्याला. पोलाईटसाठीचा हा समानार्थी शब्द या ठिकाणी लक्षात ठेवा. ग्रामसेवक भरतीची विजयी भव बॅच, त्यामध्ये तुम्हाला ग्रामसेवकची तयारी करता येईल. शेवटच्या दिवसामध्ये जॉईन करा आणि आपला स्कोअर वाढवा. याच्यामध्ये नोट्स भेटतील, टेस्ट पेपर भेटेल, लाईव्ह आणि रेकॉर्डेड सेशन भेटतील. आता एक सेंटेन्स तुम्हाला दिलं आहे आणि त्याचं मिनिंग तुम्हाला ओळखायचं आहे. बघा, वेगळ्या पद्धतीचं वाक्य होतं. तुम्हाला सेंटेन्स असं दिलं होतं, you don't look quite up to the mark this evening, असं एक सेंटेन्स दिलं होतं. आता त्याच्यात खरं म्हणजे तुम्हाला शब्द कुठे होता, you don't look quite up to the mark this evening. बघा, up to the mark, up to the mark आहे ना, इथे तुमचा घोळ होता सगळा. आणि खाली वेगवेगळे ऑप्शन होते, you don't look healthy this evening, you don't seem to be in good mood this evening, you look healthy and fit this evening, you don't look happy this evening. तुम्हाला जुळणारा पर्याय निवडायला सांगितलेला होता. आता हे जे आहे ना, you don't look quite up to the mark this evening, ते जे डोंट वापरलेलं होतं, don't look quite up to the mark this evening, याचा अर्थ होता की you don't look healthy. Healthy या शब्दासाठी त्या ठिकाणी ती शब्दरचना केलेली होती, हे आपल्याला ओळखण्याची गरज होती.
पुढे आपण जातोय ओमनीपोटेंट, हा रिपीट आहे, अनेक वेळा आलेला शब्द आहे. All powerful, present everywhere, everlasting, all knowing, सगळ्यांना माहिती आहे. याचं उत्तर ऑल पॉवरफुल, सर्व शक्तिमान, त्यासाठी आपण हा शब्द वापरत असतो. ओमनीपोटेंट कोणाचंही चुकणार नाहीये. पुढचा प्रश्न होता इनडिस्टिंग्विशेबल असा हा शब्द होता. इथे डिस्ट पाहिजे, येस, डिस्टिंग्विशेबल. स्पेलिंग मोठी दिसते, मिनिंग विचारला, that can be discuss, that can not be identified, that can not be discuss, आणि यापैकी नाही. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला that can not be identified, न ओळखता येण्याजोगा, that can not be identified, that can not be identified आपण म्हणतोय, ओळखता न येण्यासारखा, त्यासाठी हा शब्द आहे. पुढे आपण जातो आहोत अलर्ट. बघा, अलर्ट हा शब्द आहे, त्याच्यासाठी योग्य शब्द आम्ही कोणता वापरणार असं तुम्हाला विचारलेलं आहे. आता अलर्ट म्हणजे काय असतं, आम्ही एखाद्या ठिकाणी काहीतरी एखाद्याला हे करतो आहे, म्हणजे सावध करतो आहे, यासाठी ऑप्शन दिले होते केअरफुल, क्लेव्हर, थॉटफुल, वॉचफुल. बघा बरं का, अलर्टसाठी शब्द कोणता आहे? तर मित्रांनो वॉचफुल नावाचा जो शब्द आहे ना, वॉचफुल हा अलर्टसाठीचा शब्द लक्षात ठेवायचा आहे. समानार्थी शब्द तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. पुढे आपण जातो आहोत रॉंग वर्ड तुम्हाला ओळखायचा सांगितलेला होता. 11 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर होता, चुकीचा वर्ड तुम्हाला ओळखायचा होता. बघा, ॲक्नॉलेज, ॲडमिट, तुम्हाला असं जोड्या दिल्या आणि चुकीचं ओळखा. बघा, मी जोड्या लावून देतो, तुम्ही चुकीची जोडी सांगायची आहे. पहिली जोडी होती ॲक्नॉलेज. ॲक्नॉलेज म्हणजे काय हो? ACKNOWLEDGE, acknowledge म्हणजेच ॲडमिट, कबूल करणे आपण त्याला म्हणतोय. डिपेंड म्हणजे डिफेंड करणे, डिफेंड करणे म्हणजेच प्रोटेक्ट करणे आपण त्याला म्हणतो, प्रोटेक्ट. ओके. त्याच्यानंतर सेन्सिबल म्हणजे समजदारपणा, सेन्सिबल, त्यासाठी सेन्सिटिव्ह असा शब्द दिला होता, सेन्सिटिव्ह. आणि पुढे दिला होता एक एफिशियंटसाठी कॅपेबल हा शब्द दिला होता, एफिशियंट, एफिशियंट, त्यासाठी शब्द होता कॅपेबल. बघा, तुम्हाला चुकीची जोडी ओळखायची होती. बघा, हे ॲक्नॉलेज म्हणजेच ॲडमिट, कबूल करणे म्हणतो आपण त्याला. डिपेंड म्हणजेच प्रोटेक्ट, रक्षण करणे आपण त्याला म्हणतो. सेन्सिबल म्हणजे सेन्सिटिव्ह, संवेदनशील वगैरे आपण त्याला म्हणायचं का, तो मुद्दा आहे. बघा, सेन्सिबल म्हणजे एखादा समजदार असतो आणि सेन्सिटिव्ह म्हणजे संवेदनशील असतो. दोन्हीमध्ये फरक आहे. समजदारपणा वेगळा आणि सेन्सिटिव्हिटी वेगळी. इथे घोळ झाला होता. हा, इथे एफिशियंट आणि कॅपेबल म्हणजे कार्यक्षम सेम अर्थ आहे, पण इथे सेन्सिबल आणि सेन्सिटिव्हमध्ये फरक होता. रॉंग वर्ड तिथे आपल्याला ओळखायचा होता. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर होता बाय लॅबियल. बघा, बाय लॅबियल, बाय लॅबियल बघा बरं का. आणि याचा तुम्हाला करेक्ट मिनिंग ओळखायचा होता. Of two labels, of two levels, of two sides, of two lips. Interesting असा हा या ठिकाणी तुमच्यासमोर शब्द आहे. प्रश्न भारी होता, तुम्हाला ओळखायचं होतं बरोबर. बायलॅबियल, बायलॅबियल म्हणजे काय? Of two lips, of two lips म्हणजेच बायलॅबियल आपण त्याला म्हणतो आहोत. थोडासा नवीन आहे पण लक्षात ठेवावा लागेल तुम्हाला. पुढे क्रेड्युलस हा सोपा आहे, हा विचारला गेलेला शब्द आहे. तुम्हाला एक वाक्य दिलं होतं, credulous people accept all the promises of the politician. आता तुम्ही निवडणुकीच्या काळात बघितलं असेल, पॉलिटिशियनने वेगवेगळे आश्वासनं दिली आणि ते आश्वासनं लोकांना वाटलं की यस, हे खरेच आहेत. भोळसर लोक असतात. मग those who believe readily पहिला ऑप्शन होता, काइंड हार्टेड दुसरा होता, जेनरस तिसरा होता, सॉफ्ट स्पोकन चौथा होता. क्रेड्युलस म्हणजेच those who believe readily, those who believe readily असा त्या ठिकाणी क्रेड्युलसचा अर्थ होतो, लक्षात ठेवायचं आहे. प्रिव्हेंट नावाचा शब्द तुम्हाला दिलेला होता. प्रिव्हेंट म्हणजे काय? कर्ब, प्रिव्हेल, कंटिन्यू, स्टॉप. एखाद्याला प्रिव्हेंट करायचं म्हणजे एखाद्याला स्टॉप करायचं, थांबवायचं, त्यासाठी हा शब्द आहे. सोपा शब्द होता. पुढे तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचारला गेला होता. या ठिकाणी तुम्हाला एक वाक्य दिलं होतं आणि त्या वाक्यामध्ये ना फास्ट या शब्दाखाली अंडरलाईन केली होती. वाक्य असं होतं, you have to wait for 10 minutes to break your fast as the clock is fast by 10 minute. बघा, सरळ आहे, the clock is fast by 10 minute. आता तुम्हाला इथे लक्षात येऊन जाते की या फास्टचा अर्थ काय होईल. खाली ऑप्शन होतं, दोन फास्ट होते. पहिला एक फास्ट होता की ब्रेक your fast, ते ब्रेक फास्ट मधला तो फास्ट होता. बघा, तो break your fast, break fast. Okay, मग तुम्हाला या दोन गोष्टी आहेत. मग इथे ऑप्शन दिले होते, पहिल्यामध्ये फर्म आणि दुसरा हाय स्पीड होता, अहेड आणि फर्म होता, स्टार्विंग आणि हाय स्पीड होता, स्टार्विंग आणि अहेड होता. मग आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर पहिल्यामध्ये हे ब्रेकफास्ट म्हणजे इथे स्टार्विंगचा अर्थ आहे, उपाशी आहे, भुकेला आहे, त्याला काय आलं? Break your fast. You have to wait for 10 minute to break your fast. थोडंसं उपाशी राहा 10 मिनिटासाठी, ते स्टार्विंग आपण त्याला म्हणू शकतो, ब्रेक दिला आहे. आणि हा जो दुसरा टाईम संदर्भात होता ना, यासाठी अहेड हा शब्द या ठिकाणी तुम्हाला वापरता आला असता. स्टार्विंग आणि अहेड असे ऑप्शन या ठिकाणी होते, हे लक्षात ठेवा. बरोबर ऑप्शन. ॲफिनिटी म्हणजे काय? There is a great affinity between trees and men. बघा बरं का, ट्रीज आणि मेनमध्ये ॲफिनिटी आहे, कम्पेन्सेशन आहे, रिस्पेक्ट आहे, रिझेम्बलन्स आहे, प्रॉक्झिमिटी आहे. ॲफिनिटी असणे म्हणजेच काय? साम्य असणे, त्याला आम्ही रिझेम्बलन्स असं म्हणतो. बघ, रिझेम्बलन्स असा शब्द त्या ठिकाणी त्यासाठी आहे. पुढे आपण जातोय, कॉन्फ्लिक्ट नावाचा शब्द तुमच्यासमोर होता. कॉन्फ्लिक्ट, मग कॉन्फ्लिक्ट म्हणजे काय? भारी आहे ना. तुम्हाला एक वाक्यच दिलं होतं, dash dash between labour and management is inevitable in any industrial concern. Labour आणि मॅनेजमेंट जे आहे याच्यामध्ये जे काही संघर्ष आहे त्याला आम्ही काय नाव देणार? कोऑर्डिनेशन, कॉम्पिटिशन, असोसिएशन की कॉन्फ्लिक्ट? लेबर आणि मजुरामध्ये काय असू शकतं? तर कॉन्फ्लिक्ट असू शकतो, विरोध असू शकतो. उत्तर तसं होतं, म्हणजे रिकामी जागा होती आणि त्याचं उत्तर तुम्हाला कॉन्फ्लिक्ट हे भरायचं होतं. पुढे प्रोबेशन. प्रश्न काय विचारला आधी ते लक्षात घ्या ना. तुम्हाला प्रोबेशन दिलं होतं आणि खाली ऑप्शन दिले होते की an attempt to discover the best side of a person पहिला option, an enquiry of a person conduct, abilities, qualities दुसऱ्या याच्यामध्ये, testing of a person's conduct, qualities and abilities. प्रोबेशनमध्ये काय घडतंय? Handing over a temporary charge. सगळ्यांना कळतंय, प्रोबेशन जो असतो, परिवीक्षाधीन कालावधी जो असतो, इथे असते testing, testing of a person, person's conduct, qualities and abilities. बघा बरं का, महत्वाचा आहे. पुढे आपण जातो आहोत. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. ॲब्सर्ड नावाचा शब्द तुमच्यासमोर या ठिकाणी आहे. ॲब्सर्ड. आरोग्यसेवक आरोग्य सेविकेला सुद्धा तुम्हाला इंग्लिश आहे, त्या ठिकाणी आपण आरोग्यसेवक आरोग्यसेविकेची बॅच आहे, त्यामध्ये हे लेक्चर्स अपलोड करतो आहोत. अब्सर्ड म्हणजे काय? रॉंग, इनकन्सिस्टंट, ॲडेक्वेट, ॲक्युरेट. बघा, अब्सर्ड म्हणजे काय?
अबसर्ड म्हणजेच इनकन्सिस्टंट, इनकन्सिस्टंट आपण त्याला म्हणतो. अबसर्डसाठीचा हा शब्द लक्षात ठेवावा लागेल तुम्हाला. म्हणजेच काय? चंचल वृत्तीचा, असा धरसोड करणारा, त्यासाठी हा शब्द वापरला गेलेला आहे. पुढे आपण जातोय. 23 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर होता आणि त्या ठिकाणी दिलं होतं पेअर ऑफ वर्ड्स. तुम्हाला जोड्या दिलेल्या होत्या, पेअर ऑफ वर्ड्स. बघा काय दिलेल्या आहे जोड्या या ठिकाणी आणि तुम्हाला चुकीची जोडी ओळखायची, म्हणजे चुकीची जोडी ओळखायची होती. बघा, पहिली जोडी होती ॲडव्हाइस, इन्फॉर्मशी ती या ठिकाणी हे केली होती इन्फॉर्म. दुसरी होती एक्सटेन्शन, एक्सटेन्शन, एनलार्जमेंट त्याच्यासमोर जोडी लावली होती एनलार्जमेंट. तिसरी होती इन्स्टॉल्ड, इन्स्टॉल ज्याची जोडी सेटअपशी लावलेली होती. आणि चौथी होती फॅट, जी जोडी थिनशी लावलेली होती, फॅट थिन. मग ॲडवाईज म्हणजेच ज्याला सल्ला वगैरे म्हणतो ना, त्यालाच आम्ही इन्फॉर्म हा शब्द सुद्धा वापरतो. एक्सटेन्शन म्हणजे विस्तार करणे, त्याला एनलार्जमेंट आम्ही म्हणतो. इन्स्टॉल करणे म्हणजे बसवणे, मांडणी करणे, त्याला सेटअप म्हणतो. पण हे फॅट आणि थिन एकमेकाच्या विरुद्ध. फॅट म्हणजे लठ्ठ आणि थिन. आता ह्या आहे ना, हे विरुद्धार्थी शब्दाची जोडी आहे चौथी. आधीच्या तीन जोड्या ज्या आहेत त्या समानार्थी आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, पुढे आपण जातो आहे. 24 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर होता, सॉरी, ओके, 25 नंबरच्या याच्यावर जाऊ आपण. क्रेडेन्शियल नावाचा शब्द तुम्हाला दिला आहे. काय क्रेडेन्शियल? तुम्हाला एक वाक्य दिलं होतं, It is often necessary to submit one credentials at the time of the interview. Credentials आणि मग खाली दिलं a bank statement, a letter written in one's mother tongue, secret letter, a letter of a person's position and trustworthiness. बघा, क्रेडेन्शियल्स, क्रेडेन्शियल्स म्हणजे काय, मुद्दा तो आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे तुम्हाला. क्रेडेन्शियल्स म्हणजेच आपण त्याला व्यक्तीची गुणवत्ता ठरवणारं पत्र वगैरे म्हणतो. A letter of a person's position and trustworthiness. बघा, क्रेडेन्शियल्सचा जो राईट उत्तर दिला आहे, a letter of a person's position and trustworthiness. Trustworthiness, credentials म्हणजे त्याला आपण प्रशस्तीपत्रक वगैरे म्हणतो, तशा पद्धतीचा हा शब्द आहे. मित्रांनो, abhyas katta app आहे. आपण त्या ठिकाणी विविध कोर्सेस चालवतोय, बॅचेस चालवतोय आणि त्यामध्ये सातत्याने तुमच्यासाठी नवीन लेक्चर्स घेऊन येतोय. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.